बिना अनुदानित शाळांच्या प्रश्नांवर राज्यमंत्री पंकज भोयर यांच्याशी चर्चा, लवकरच मुख्यमंत्री स्तरावर बैठक घेण्याचे आश्वासन. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित कृती समिती वर्धा यांच्या वतीने शालेय शिक्षण विभागाचे राज्यमंत्री पंकज भोयर यांची भेट घेऊन विविध प्रलंबित शैक्षणिक प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. ही बैठक दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी कलेक्टर कार्यालय, वर्धा येथे पार पडली. मान अजय भोयर सर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने बिना अनुदानित शाळांसमोरील महत्त्वाच्या मागण्या राज्यमंत्र्यांसमोर मांडल्या. यामध्ये 1. सन 2022-23मध्ये शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येअभावी वंचित राहिलेल्या शाळांना संच मान्यता 2023-24 धरून अनुदान देणे. 2. 25/8/2025च्या शासनादेशानुसार 20%, 40% व 60% अनुदान पात्र शाळांबाबत रद्द केलेले आदेश पुन्हा लागू करणे. 3. दिनांक 12, 15 व 24 फेब्रुवारी 2021नुसार त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना अनुदान मंजूर करणे. 4. पुणे स्तरावरील घोषित शाळांना अनुदान मंजुरी देणे. यावेळी राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सकारात्मक भूमिका घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक आयोजित करून बिना अनुदानित शाळांचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. या बैठकीस श्री मनीष मारोडकर, श्री मोहम्मद इज्जारुद्दीन, श्री अमित प्रसाद, श्री शैलेंद्र भोसले, श्री प्रकाश खाडे, श्री व्ही. एस. दौलतकर, सरोजताई तिवारी, श्री मंगेश धुर्वे, श्री अजय डहाके, श्री संतोष जगताप, श्री आर. भैसारे, श्री मनोज शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. ही माहिती महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित कृती समिती वर्धाचे संघटक अजय थूल यांनी दिली.